आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माजी आमदार के.पी. पाटील यांचा झाला निर्णय. या दिवशी करणार ते या पक्षात प्रवेश. कार्यकर्त्यांना संरक्षण आणि संस्थांना संरक्षण देण्यासाठी घेतला हा निर्णय. पुन्हा एकदा कोल्हापूरच्या राजकारणात हसन किसन मैत्री रंगणार. KY Patil यांची आता होणार अडचण. कधी होणार हा प्रवेश, पहा हा व्हिडिओ. नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात गोकुळच्या राजकारणाला उकळी आलेली आहे. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी बंडखोरी केल्यामुळे आता महाविकास आघाडी विरोधात महायुती असा सामना रंगणार हे निश्चित झाले आहे. याचवेळी दुसरीकडे आणखीन एक राजकीय घटना आता घडणार आहे, जी महाधुरळानं दिलेली 60वी बातमी आता खरी ठरणार आहे. माजी आमदार के.पी. पाटील हे गेले काही दिवस महाविकास आघाडीला रामराम करण्याच्या नादात होते. 8 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाची उमेदवारी घेतली आणि ते लढले. पराभवानंतर त्यांची पावले महायुतीकडे वळाली होती. गेले काही दिवस महायुतीत असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटात जाण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. आता त्याचा मुहूर्त ठरलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची 2 दिवसापूर्वी के.पी. पाटील यांनी भेट घेतली आणि या भेटीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेशाचा मुहूर्त आणि निर्णय दोन्ही झाले आहेत. येत्या 23 मे रोजी सकाळी बिद्री कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर दुपारी 1 वाजता मुधाळ येथे शक्ती प्रदर्शन करत के.पी. पाटील आणि त्यांचे समर्थक राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. यामुळे महाविकास आघाडीला अर्थात शिवसेना ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातो. आतापर्यंत 6 वेळा विधानसभा लढवलेल्या के.पी. पाटील यांनी 2 वेळा विजय मिळवला आणि प्रत्येक वेळी 90,000वर मते घेतलेली आहेत. बिद्री कारखान्याचे 22 वर्षे ते चेअरमन आहेत. 65,000वर सभासद असलेल्या या कारखान्याचा प्रत्येक वर्षी महाराष्ट्रात सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून ओळख आहे. याशिवाय सूतगिरणी सुद्धा अतिशय चांगली आहे. गेल्या वर्षी इरादा पत्रावरून के.पी. पाटील आणि तत्कालीन आमदार प्रकाश आबिटकर यांच्यात जोरदार संघर्ष झाला होता. त्यानंतर इरादा पत्र विषय संपल्यानंतर के.पी. पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, पण नंतर पुन्हा विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीचा रस्ता धरला. आता पुन्हा ते पलटी मारत असून महाविकास आघाडी सोडून आता महायुतीमध्ये येत आहेत. येत्या 23 तारखेला त्यांचा हा मुहूर्त ठरलेला आहे. मुळात या भागातील अर्थकारणाचा केंद्रबिंदू म्हणून बिद्री कारखाना आहे. 3 तालुक्यात या गटाची ताकद आहे. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षालाही या भागात ताकद आवश्यक असल्यामुळे अजित पवार यांनी के.पी. पाटील यांचा प्रवेश निश्चित केलेला आहे. त्यामुळं जिल्हा बँक, गोकुळ आणि इतर सहकारी संस्थांमध्ये असणारी हसन किसन ही मैत्री पुन्हा एकदा आता विधानसभेच्या एकूण या राजकारणात एकत्र येणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता AY Patil काय करणार याची उत्सुकता वाढलेली आहे. कारण या दोन्ही मेवण्या पाहुण्यांचा वाद हा नेहमीच आहे. AY Patil देखील राष्ट्रवादी पक्षात जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळं आता दोघांचा प्रवेश एकाच वेळी होणार की AY Patil यांचा प्रवेश रखडणार याची उत्सुकता आहे. पाटील यांच्या प्रवेशामुळे महाधुरळाची 60वी बातमी खरी ठरणार आहे. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. याशिवाय फॉरवर्ड करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.